वर्धा जिल्ह्यातील पुलगाव पोलीस स्टेशन येथे फिर्यादी रामपाल विक्रमसिंग यादव याने समृद्धी महामार्ग हायवे येथे टिप्परद्वारे काम करीत असताना टिप्परचे टायर खराब झाले असल्याने नवीन दहा टायर विकत घेतले. त्यापैकी चार टिप्परचे टायर किंमत त्र्याऐंशी हजार तीनशे साठ रुपयाचे असून कुणीतरी अज्ञात इसमाने चोरून नेले असा गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड यांच्या मार्गदर्शनात डीबी पथकातील प्रमुख खुशाल राठोड, बाबूलाल पंधरे, जयदीप जाधव, मुकेश वंदिले हे करीत असताना मिळालेल्या माहितीवरून आरोपी शेखर दिवाकर आत्राम वय चोवीस वर्ष, अजय मसराम वय वीस वर्ष, राजकुमार रामाजी नागपुरे सर्व राहणार लोणसावली, जिल्हा वर्धा यांना पोलीस स्टेशनचे डीबी पथकाने ताब्यात घेऊन विचारपूस केली असता वरील टिप्परचे चार नवीन टायर किंमत त्र्याऐंशी हजार तीनशे साठ रुपयाचा माल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणला आहे. अधिक तपास पुलगाव पोलीस करीत आहे. अश्विन शहा, Vidarbha न्यूज, पुलगाव.